shravan महिना हा पवित्र महिना मानला जातो. मराठी महिन्यातील हा पाचवा महिना आहे. shravan महिन्याला सावन या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. shravan महिन्यातील सोमवार हा विशेष मानला जातो. shravan महिन्यातील सोमवार हा शुभ दिवस असून जर भक्ताने समर्पणाने भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव त्याच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. यावेळेस दुसऱ्या श्रावणी सोमवारी शुभ संयोग असणार आहे. 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण योग आणि शशराजयोगाचा संयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा असते. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीचे पूजन कसं करावं? श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी दिवसभर उपवास करावा. स्नान करून स्वच्छ कपडे घालून व्रताचा संकल्प करावा. यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करावा. शिवाला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. यामध्ये शिवामूठ म्हणून तीळ वाहिले जातात. महादेवाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शिवलिंगावर बेलपत्र वाहताना या मंत्राचे पठण करायला हवे. दर्शनम बिल्वपत्रस्य स्पर्शनम पापनाशनम अघोर पाप संहारं बिल्वपत्रम शिवार्पणम. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिधायुधं त्रिजन्म पाप संहारं बिल्वपत्रं शिवार्पणम. अखंडै बिल्वपत्रैश्च पूजये शिवशंकरं कोटिकन्या महादानं बिल्वपत्रं शिवार्पणम. गृहाण बिल्वपत्राणि सुपुष्पाणि महेश्वर सुगंधीनि भवानीश शिवत्वं कुसुमप्रिय.